EKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोबाईलवरती कशी करायची? तर सगळ्यात पहिलं आपल्याला लाभार्थी आधार क्रमांक हे टाकून घ्यायचा. आधार क्रमांक टाकल्यानंतर कॅपचा टाकायचा. कॅपचा टाकल्यानंतर हे मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करायचं आणि OTP पाठवायचा. OTP पाठवल्यानंतर थोडासा वेट करायचा. OTP येत नाही, एरर दाखवत आहे, high traffic, please try again later. परत एकदा ट्राय करायचा. खरंच ट्रॅफिक आहे, साईट फुल लोड आहे. तर परत एकदा कॅपचा टाकून घ्यायचा. परत कॅपचा टाकल्यानंतर मी सहमत आहे, OTP पाठवायचा. आता बघू तो OTP येते का नाही, नाहीतर ट्रॅफिक आहे, साईट प्रॉब्लेम, साईटचा अजूनही प्रॉब्लेम आहे, फुल ट्रॅफिक आहे साईटवरती. लाडक्या बहिणींनो, तुमची KYC कशी व्हायची?